कारण एका कोण होता तो, त्यानं मला कमेंट टाकली, कमेंट केली. मला बोलता येत नाही र, मला बोलता येत नाही. जे कोण कमेंट करणार आहे ना, मला बोलता येत नाही. पण मी माझं मी काम करीत आहे. कारण तू काय मला आणून देतो का? का तू तुझी माझी काय ही आहे का दुश्मनी? अगल तू तुझी माझी काय ओळख आहे का? हां, जगण्याचा अधिकार सगळ्यालाच दिलेला आहे, स्वातंत्र्य सगळ्यालाच दिलं आहे माझ्या बापानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. आणि कसं आहे, जे मला पाहतात, तुम्ही पाहतात बघतात, तुमचं करावं तितकं कौतुक कमी आहे. कारण मी 4 वर्ष झालं हे समाजकार्य करत आहे. मी कोणाचं ऐकत नाही. मला जी योग्य आहे, जी माझ्या मनातल्या गोष्टी आहेत ते मी सांगून टाकलेली आहेत. कारण एकामुळं माझ्यामुळे दुसऱ्याला अडचण नको आहे, मग ते घरातली असो बाहेरली असो. आणि तो टाकली कमीट चांगली खुशाल की तुला नीट बोलता येते का आणि चांगला असं समाजकार्य करायला. अरे मला प्रसिद्धी किंवा मी काय लय मोठा होई माझी अपेक्षा नाही. जे मला बुद्ध फुले शाहू आंबेडकर आहे ते विचार मी गावोगावी जाऊन हे पेरणी हा प्रबोधन करत आहे. कारण कुत्रे असेच भुकणारे असतात. काय भुकायचं ते भुका. का तुमची आमची जे कमेंट करतात, जे माझ्यावर जळतात, अशांसाठी मी जे आहे ते खरं बोलतोय, प्रामाणिकपणानं बोलतोय. ते प्रामाणिकपणा बोलतात त्याला अडथळे येतात, ठीक आहे. मला बरेच नाव ठेवतात, मला काय हे पडत नाही, ते मला काय हरकत नाही. मी माझं मी काम करत राहणार आहे. नाही तर कायद्याप्रमाणे जो ज्याला अडवेल तर ते कायदा पण आहे, ज्याला ज्याला जसं जगायचं आहे तसं जगू द्या. हां, वाईट जगणं म्हणजे काही खून झाला, बलात्कार झाला, मारामारी झाली, असे माणसं करतात तर त्यांना जो वाईट ठरतो तर त्याला एक शिक्षा आहे. पण जे माणसं समाजकार्य करतात, पण आज अशांना नावं ठेवलं जातं, अशांना त्रास दिला जातो. जो माणूस चांगला असतो त्याला कुणी नावं, जो माणूस वाईट मार्गाने लागतो ना त्याला कुणी नावं ठेवत नाही, त्याला कुणी नावं ठेवत नाही. आणि जो आमच्यासारखे साधे सिंपल चांगले मन मोकळ्यानं बोलतात ना त्यांना अडथळे ठेसा लागतात, लागू दे, पण माझं मी काम करीत आहे. हां, माझे यूट्यूब फॅमिली जी मला पाहतात, तुम्ही सपोर्ट करताय, तुमच्याबद्दल नाही. जे मला बोलतात, जळतात, ज्यांचे असे जळून जळून राख होऊ द्या. आणि जे कमिट करतात अशांना का की काय मला तुम्ही काय आणून घेऊन घेऊन चालविताय का, तुम्ही सांभाळताय का, तू काय मालक आहेच का? हां, अरे खरं बोलाय दम लागतोय, दम लागतोय त्याला. हां, अरे जगलो तर जगलो, मेलो तर मेलो, पण मी काम करीत आहे. आज ना उद्या मरायचं आहे, कारण संविधानानं सगळ्यालाच अधिकार दिला आहे. कुणाला कलेतून जगायचा, कुणाला समाजकार्य करायचा, कुणाला राजकारण करायचा, कुणाला धर्मकार्य करायचा, प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्माचा व प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिला आहे. का तुमची माझी ओळख होती का दुश्मनी होती? हां, खुशाल कमी टाकली. मी तर कुणाच्या नादी लागत नाही, कुणाला काही बोलत नाही. असेच एक दोन व्हिडिओ टाकले, त्याच्यामध्ये बी कमेंट केलेली आहेत. पण जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या म्हणतंय. पण कसं आहे भावानो बहिणीनो, जे यूट्यूब फॅमिली यांच्यासाठी कसं आहे, काम करत असताना प्रत्येक महापुरुषाला अडचणी आल्या. संत तुकाराम महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, त्यांना लोक नावं ठेवायचे. तथागत भगवान गौतम बुद्ध असतील, बाबासाहेब असतील, खूप अडचणी आल्या, पण त्यांनी काम थांबवलं का? पण आज आम्ही काम थांबवणार नाही, काम थांबवणार नाही. आमचं काम आहे की आम्ही करणार, पण खरं बोलून आणि प्रामाणिकपणाने बोलून. कारण ज्या महामानवानं सगळ्याला, आणि जो माणूस जर असा अडवून पाहत असेल किंवा त्याला अडवीत असेल, नावं ठेवत असेल, तर त्याला कायद्यानं कसा घोडा लावायचा हे मात्र माहिती आहे. कारण त्यानं कायद्याप्रमाणे एक तर कुणाच्या नादी लागू नये, लागलं तर मग त्याला काय करायचं काय नाही हे सगळं बरोबर हे संविधानानं हे करून ठेवलेलं आहे. म्हणून भावा गोडीत सांगतो, कारण कमिट करायची नाही आणि चांगलं बोलायचं असेल तर बोला, नाही तर कमिट वाईट करू नका. जे आहे माझा प्रामाणिकपणाने मी काम करीत आहे आणि करत राहणार आहे. संघर्ष करत असताना अडचणी येत असताना खूप अडचणी येतात. एकटं पडलं त्याला कोणी सपोर्ट करत नसतो, कोणी सपोर्ट करत नसतो. हे स्वभावच आहे पहिल्यापासून. काम सुरुवातीला नवीन नवीन त्याला अडचणी येतात, ठेसा लागतात, आणि ज्यावेळेस चांगलं होईल तेव्हा मात्र म्हणतात हे माझा. मग बघा नात्या गोत्यात असो किंवा समाजात असो, ह्यो असा, ह्यो आमचा, ह्यो तसा. आणि जे माणसं जवळ असतात ते काम करत असताना त्याला नावं ठेवत असताना जवळचे सुद्धा दूर दूर होतात, त्याला झाकवण्याचं काम करतात, म्हणजे ओळख बुडवण्याचे काम करतात. आणि ज्यावेळेस चांगलं झालं तर लांबला सुद्धा म्हणतो माझं आहे.
म्हणून मला काय बोलता येत नाही, पण मी माझं काम ठामपणे ठेवलं आहे आणि ते ठेवणारच आहे. कारण मी गावोगावी जाऊन विचार प्रबोधन सांगत आहे. 4 वर्ष झालं जे कमेंट करतात त्यांनी ऐका, 4 वर्ष झालं पुन्हा मी मराठवाडा बुद्ध समाज व समाजात मी जाऊन समाजकार्य मला होईल तेवढं मी करत आहे. आणि मी काही लग्न केलं नाही, जे आहे ते आयुष्य वाहून घेतलेलं आहे. म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की कारण त्या बाबासाहेबांना लिहिलेलं संविधान सगळ्याला बोलण्याचा अधिकार दिला आहे, सगळ्याला चालण्याचा अधिकार दिला आहे, कुणाला कशा पद्धतीनं जीवन जगायचं हा प्रत्येकाला अधिकार दिला आहे. चांगलं खाणं जेवण करण्याचा, चांगले कपडे रंगीबिरंगी घालण्याचा, प्रत्येकाला कशाला कसं जीवन जगायचं, महिलांना, पुरुषांना किंवा जे याच्यात अनेक प्रकारचे लोक असतात, पुरुष, महिला, हिजडे, ज्याला जसा जगण्याचा आहे तसा अधिकार सगळ्यालाच दिलेला आहे. कुणाला कला, कुणी कसं कुणी कसं पद्धतीनं जगत आहे. पण नावं ठेवतील तर ते त्यांना काही कामं नसतात, त्यांच्या मागं काय कामं, आमच्या मागं काम असतात. कारण आम्हाला वेळ नसतो बोलाय, आम्ही आमचं काम करत आहे प्रामाणिकपणाने. ज्याला काम नाही जे असे काही बोलतात, टोमणे देतात, वाईट कमेंट करतात, तर करा, तुमचं तुम्ही काम करत आहे, आमचं आम्ही काम करत आहे. म्हणून मित्रांनो, भावानो, जे मला पाहतात यूट्यूबवर, चांगले जे मनाने पाहतात, तर कसं आहे, जाऊ द्या त्यांचं आता सोडून द्या. ते कसं आहे की आयुष्यभर भुकते ते भुकू द्या, नावं ठेवू द्या. पण जे मला पाहतात तर तुम्ही पाहतात, सपोर्ट करतात, तर खरोखरच भावानो, मी माझं यूट्यूब चॅनल काढलेलं आहे. मला काय येत नाही, मी साधं, मला बोलतासुद्धा येत नाही. हां, मी सांगतोय ना, मला बोलता येत नाही, कारण माझ्यापाशी मोबाईलसुद्धा नव्हता, बटनाचा मोबाईल होता, ते सुद्धा मला मोबाईल ठेवायचा कंटाळा, ते मोबाईलसुद्धा. पण हे कसं तरी मोबाईल घेतला ना, आता यूट्यूब चॅनल खोललं आहे, जे मला योग्य आहे की आता मी इथून पुढं माझे प्रबोधन किंवा कार्यक्रम जिथं गेलं तिथं मी दाखवणार आहे. माझं मी काम करत आहे, ठीक आहे. मला बी मी आता 4-5 वर्ष झालं हे काम करत आहे, जी आहे ते खरं बोलत आहे. सांगितलं यूट्यूबमध्ये, मी लग्न केलं नाही, घरचे असो बाहेरचे असो, खूप अनेकांनी नावं ठेवलं, पण मी माझं काम थांबवलं नाही, कारण माझ्यामुळं एखादा माणूस अडचणीत येऊ नये.
कारण हे काम प्रामाणिकपणा, इमानदार ठेवा. तुम्ही जरी असाल तरी कोणत्याही क्षेत्रात काम करा, पण प्रामाणिकपणा ठेवा. नावं ठेवतात, ठेसा लागतात, पण अशा हरामखोर हरामखोर लोक यांच्याकडे नावं लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचं काम करा. तुम्हीही जगा, आम्हीही जगू. जगा, जगू द्या. हे संतांचे विचार आहेत, महापुरुषांचे विचार हेच आहेत. कसं आहे, एक मन आहे. ठेसा लागल्यात, रस्त्यानं चालत असताना ठेसा लागतात, वडे चढायला घेत जायचं म्हणजे धापा लागतात, पण काम करत राहा. तर <clears throat> एवढंच मला यूट्यूबच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि जे काय माझे चुकलं हुकलं असेल तर मला क्षमा करा. जे मला व्हिडिओ पाहतात चांगल्या मनाने, चांगल्या भावनेने, अशांना मी आभारी आहे, तुम्हाला वंदन. आणि जे माझ्या जळतात, वाईट कमेंट करतात ना, त्यांच्या अशी जळून जळून राखू, कारण ते असेच नावं ठेवू, पण मी माझं काम ठेवणार आहे. काही तू जे तुम्ही आम्ही मला घेऊन घेऊन चालवीत नाही, कारण मी लहानपणापासून स्वतःच्या घरच्या सुद्धा आशेवर बसलो नाही, कारण मी माझ्या स्वतःवर जगलेलो आहे लहानपणापासून, आताही जगत आहे. फक्त माझे आजा आजी होते ते माझे होते, मला सांभाळत होते, पण ते गेले, सगळं संपलं. आता माझं मी काम करत आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच प्रबोधन हे ते दाखवत आहे, सांगत आहे. भेटू. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय संत. चला.